श्रीराम. आता आपण एकशे अठरावा श्लोक बघूया. गजेंद्रू महासंकटी वास पाहे, तया कारणे श्रीहरी धावताहे. उडी घातली जाहला जीवदानी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. श्रीराम. भगवंत कैवार घेताना मनुष्य आणि पशु असा भेद करीत नाही. इंद्रधम इंद्रद्युम्न राजा आणि हुहू नावाचा गंधर्व दोघेही ऋषींच्या शापामुळे एक मदोन्मत्त हत्ती आणि मगर असे झाले होते. परंतु मागील जन्माच्या पुण्याईने दोघांनाही विष्णूकडून उद्धार होईल असा उत्शापही होता. आता मगरीने हत्तीचा पाय पकडला असता जीवाच्या आकांताने हत्तीने विष्णूला सुटकेसाठी आर्त हाक मारली. तेव्हा भक्तवत्सल विष्णूने सुदर्शन चक्राने मगरीचा वध करून दोघांचीही पशुयोनीतून सुटका केली. असा हा भक्तांचा हाकेला धावतो, कधीही त्याची उपेक्षा करीत नाही. हे आदर्श साधकाने डोळ्यासमोर ठेवून निष्काम भक्ती आणि अनन्य भक्ती करावी म्हणून समर्थ आपल्याला उदाहरण देऊन शिकवतात. जय जय रघुवीर समर्थ.